सोलापूर राज्यात तसेच सोलापूर जिल्ह्यात सर्व पत्रकार व माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्यावरील हल्ल्यात दिवसेंदिवस वाढ होत आहे. MD 24 news नेटवर्कचे संपादक सैपन शेख यांच्यावर हल्ला झाला. त्यापूर्वीही काही पत्रकारांना मारहाणीच्या प्रकारांना सामोरं जावं लागलंय. त्यामुळे राज्यातील सर्व पत्रकारांना संरक्षण देण्याची मागणी ऑल इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन आयराचे शहराध्यक्ष हुजैफम उघडे आणि पत्रकारांच्या शिष्टमंडळानं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे सोमवारी एका निवेदनाद्वारे केली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याचे पोलीस महासंचालक, देशाचे प्रधानमंत्री, केंद्रीय गृहमंत्री यांनाही पाठवण्यात आलं आहे. यावेळी हुजैफम उघडे, यशवंत पवार, सादिक शेख, संतोष पवार, वैजनाथ बिराजदार, प्रसाद जगताप, अनिल शिरळकर, मुसाता, सूर्यकांत वनकडे, अशोक भुवणे, सुदर्शन तेलंग पाटील, गिरीमल्ला गुरव, रफिक देगावकर, संतोष धोत्रे, अस्लम नदाफ, सिद्धू गुड्डेहल्ली, अपणशनी कोंडाबळोनी, अप्पासाहेब लंगोट, महेंद्र शिरसट, फिरोज शेख, सिद्धाराम नंदर्गी, गणेश भालेराव, रहिमान पठाण, सुशीलकुमार गुजले, दत्ता भोसले, नागनाथ भोसले, रमजान चिचोळकर यांच्यासह अनेक पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
मी पत्रकार विजयकुमार भगवान उघडे, ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनचा शहर अध्यक्ष. काही दिवसापूर्वी, 3-4 दिवसापूर्वी सैफान शेख MD न्यूजचे 24चे ते पत्रकार व संपादक आहेत व RTIचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्यावरती काही गुंडाकडून हाणामार झाली व त्यांना जीव मारण्याची धमकी दिलेली आहे. तर तसंच काही ह्या 4-5 दिवसामध्ये काय बरेच काय घटना झालेल्या आहेत. त्याच्या अगोदर देखील प्रसाद जगताप त्या पत्रकार, तो आजतकचा पत्रकार दैनिकचा आहे, त्याच्यावर मारहाण व शहराची भांडण झाले, लफडं झालेलं आहे. त्यानंतर सिद्धराम नंदर्गी हा एका RTIचा कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्त्यालाही देखील काही गुंडाकडून रात्री 11 वाजता त्यांच्या घरी जाऊन त्यांना मारायचा प्लॅन केले. सदर व ते सिद्धराम नंदर्गी हे पोलिसांशी संपर्क साधल्यामुळे त्यांचा जीव बरोबर वाचलेला आहे. त्यांनाही मारण्याची धमकी दिली होती. तसेच काही बाहेरगावचे अजय प्रभू हा एक पत्रकार आहे, तो देखील बातमीच्या लावण्याच्या प्रमाणात होता, तर का बातमी लावला का असे हुज्जत घालून काही गुंडांनी त्यांनाही मारहाण केलेले आहे. तर सोलापुरामध्ये मागील काही दिवसामध्ये बरेच काही राजकीय गुंड व अधिकाऱ्यांनी पाळलेले गुंड जे आहेत त्या गुंडाकडून खऱ्या बातम्या लावणाऱ्या व निष्ठावंत प्रामाणिकपणे पत्रकाराचे काम करणाऱ्या पत्रकारावरती जीवघेणे हल्ला होत आहे. तर असे प्रकार वाढलेले आहेत. माननीय पोलीस आयुक्त व भारताचे गृहमंत्री व महाराष्ट्राचे गृहमंत्री यांनी जातीनं लक्ष देऊन पत्रकारांना संरक्षण कायदा लागू झालेला आहे, पण तो कायदा अंमलात येत नाही. तरी सहसा कायदा हे अंमलात आला पाहिजे. सर्व पत्रकार बंधू, माझे सर्व दैनिकचे पत्रकार असतील, न्यूज चॅनलचे असतील, पोर्टलचे असतील, युट्यूब चॅनलचे असतील, साप्ताहिक, मासिक, पासिक सर्व पत्रकार असतील, सर्वांना अन्याय झाला त्यांना न्याय मिळावा हे माझे ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशन व पत्रकार सुरक्षा समिती, पत्रकार संरक्षण समिती व विविध पत्रकारच्या संघटना, सामाजिक कार्य संघटना आहेत, त्यांच्याकडून माझे माननीय पोलीस आयुक्त साहेबांना विनंती आहे. तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब व माननीय महोदय, मंत्री महोदय व प्रसार माध्यमाचे कामकाज करणारे मंत्री यांनी मनापासून लक्ष देऊन यापुढे पत्रकारावर हल्ला करणाऱ्याला तात्काळ त्यांच्यावर जे संबंधित गुन्हे कलम लागू झाले, कलम लागू करावा, गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक करण्यात यावी आणि पत्रकारांना संरक्षण कायद्याचा फायदा व्हावा. हे विजयकुमार उघडे आहे, ऑल इंडिया रिपोर्टर शहराध्यक्षाच्या वतीने बोलतो मी.